पुण्यामध्ये अनेक स्वप्न डोळ्यात घेऊन मुली जातात. दलितांच्या मुलीसुद्धा मोठ्या प्रमाणात असतात. उत्तर प्रदेशच्या एका नराधमानी आमच्या दलित मुलीला सहज फसवलं. एका मोठ्या कंपनीत मोठ्या पोस्टवर काम करणारी ही दलित मुलगी 6 महिन्यापूर्वी तिचा सिनियर असलेला जो बॉस आहे, सिनियर असलेला त्यातला जो काही सहकारी आहे, त्याने आपण लग्न करू म्हणून विश्वासात घेऊन फसवलं, तिच्यावरती अत्याचार केला, शारीरिक उपभोग घेतला आणि 6 महिन्यांनी तिला कळतंय की येणाऱ्या 18 एप्रिलला त्याचं एंगेजमेंट आहे. ती जेव्हा त्याला विचारते की तुझी तर एंगेजमेंट आहे, त्यावेळेस तो म्हणतो की तुम्हारे जैसी नीची कास्ट के लोग हमारे यूपी में नहीं चलते, मेरे पापा की इज्जत चली जाएगी, तुम्हारे कास्ट के लोगों के हाथ से हमारे यहाँ पानी भी नहीं पीते, तुम हमारे घर की बहू कैसे बनोगी, हमारे घर की बहू कैसे बनोगी, तुम नीची कास्ट की हो, तुम्हारे हाथ का पानी भी वहां पीते नहीं. असा म्हणणारा हा नराधम राजीनामा देतो आणि लखनौचं तिकीट काढून फरार होतो. खराडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. आम्ही त्याच्यामध्ये या मुलीला मदत केली, तिचं समुपदेशन केलं, लढायला सज्ज केलं. 376 बलात्काराची, त्याच्यानंतर ॲट्रॉसिटी ॲक्टची सुद्धा त्याच्यामध्ये कलमं लागलेत आणि आता आरोपी 18 तारखेच्या एंगेजमेंटची तयारी करतोय. पोलीस मात्र कधी अटक करणार आहेत हे सांगायला तयार नाही. त्याच्यामुळे पुण्याच्या आयुक्तांना, गृहमंत्र्यांना, महिला आयोगांना आम्ही आव्हान करतोय की निची कास्टचे लोक म्हणत आम्हाला शोषण केलं जातं आणि दर्जा द्यायची वेळ आली मग मात्र आम्ही नीचे कास्टचे लोक होतो. हे एक षडयंत्र आहे. गोरखपूरचा मूळचा राहणारा हा पुण्यामध्ये राहत होता. गोरखपूरहून आला म्हणजे लायसन काढून आला का? योगीच्या शहरातून, मतदारसंघातून, राज्यातून आला म्हणजे इथं दलितांचं शोषण करायला आला का? यूपीमध्ये दलितांबद्दल काय मानसिकता आहे, दलित मुलींबद्दल काय मानसिकता आहे, हे याचं उदाहरण आहे. ये क्या करेगी, ये दलित है, हमारे वहां कुछ नहीं करते दलित तो इधर भी नहीं करेंगे, असं समजून त्यांनी सहज या निरागस मुलीला फसवलं, स्वप्न दाखवले, तिच्यावर अत्याचार केला आणि पळ काढला. हे सुनियोजित केलं, फसवायचं होतं म्हणून केलं. ही माझं काहीच करू शकत नाही, दलित आहे या उद्देशाने केलं. बाप धमक्या देतोय, बहीण धमकी देते. या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे, मोबाईल चेक केले पाहिजेत. आजही अस्पृश्यता संपली नाही. जनावरं म्हणून आमचा वापर केला जातो, पण दर्जा द्यायचा म्हणलं की आम्ही माणसं नसतो.
हम नीची कास्ट के लोग हो जाते. या नराधमाला जर पोलिसांनी लवकर अटक केली नाही, खराडी पोलीस स्टेशन या सोनवणे मॅडमच्या हातात काहीतरी केस चालू आहे. आम्ही लवकरच याच्यामध्ये पुण्याला आंदोलन छेडणार आहेत, राज्यभर आंदोलन छेडणार आहेत. राज्य सरकारने, महिला आयोगाने हा आरोपी जिथं असेल तिथून उचलून आणावा. याची एंगेजमेंट झाली तर हा अनेक मुलींना फसवल, अनेक मुलींचे आयुष्य बर्बाद करेल. पुण्यामध्ये अशाच मुली गेलेल्या आहेत, कुणी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागातून गेलेले आहेत. शिक्षण घ्यायचं, उच्च शिक्षित मुलीला जर फसवलं जात असेल, मोठ्या कंपनीमध्ये फसवलं जात असेल, तिच्या सिनियरकडून फसवलं जात असेल आणि या पद्धतीचं किती मोठं शोषण पुण्यामध्ये होत असेल याचा अंदाजा तुम्ही घेतला पाहिजे. आजही नीची कास्ट की लोग म्हणत आम्हाला नाकारलं जात आहे, हे खूपच दुर्दैवी आणि अतिशय भयंकर अशी घटना, याचा आम्ही निषेध करतो आणि आरोपीला तात्काळ UPमधून उचलून आणावं. कोण पोलीस पैसे मागतोय, तिकिटाला त्यांच्याकडे पैसे नाहीत, काय आहे, हे सगळं एक्सपोज करायला आम्हाला वेळ लागणार नाही. आमच्या या निरागस मुलीला तिच्यावरती झालेल्या अन्यायाची जाणीव झाली आणि तिने असणारं बंड केला की मला न्याय पाहिजे. अशा पद्धतीने जर नीची कास्टचे लोक म्हणत आम्हाला शोषण केलं जात असेल तर याच्या विरोधात लढलं पाहिजे आणि पुण्याच्या पोलिसांनी ग्रामीण भागातून आलेल्या मुलीला संरक्षण देण्यासाठी IT विभाग असेल, कंपन्या असतील, यांच्या मालकांशी बैठका केल्या पाहिजेत, मीटिंग केल्या पाहिजेत आणि कंपनीत होत असलेलं हे स्टँडर्ड कॉर्पोरेट शोषण थांबवलं पाहिजे. आरोपी लवकर अटक नाही झाल्यास राज्यभर आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत, हा इशारा देतोय.